बदर विकास मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री नेतेजी राणे साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत होत ini Salman Chenna ya dikani telinga tisu da ya dikani di. Sisir lah, sisir. Yang dar ajitra bukti yang akan bukti saya, yang kesudah akan disanggah oleh.

यांच्या विचारांना पूर्ण लागलं 50 वर्षापूर्वी बांधलेलं हे मुद्दा वेळा गिरकर बसून यावेळी यावे गिरकर बसवते ठरवलं की कोणाकडून देणगी किंवा वगैरे बाहेरून द्यायची नाही फक्त गिरकर बसून हे मुद्दा वेळा बांधायचं असं ठरवलं आणि ते तुमचं आलं आहे तो पुस्तकामध्ये आहेले आहोत आहे की उद्देशच आपण म्हणतो आणि विशेष म्हणजे मुंबई महाराष्ट्रामध्ये तीनच ठिकाणी दीक्षाभूमी आणि माणगावला रायगडला कोरेगाव आणि त्यानंतर गिरियामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थि या ठिकाणी आपण मांडले कालच इंटरनॅशनल बुद्धिस्ट फुलगर सिंह अपर कुमार लावली माननीय दादा हिदाते यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन केलेलं आहे जी विशेष धन्यवाद देतो केवळ या एका कार्यक्रमासाठी कुठलेही कार्यक्रम घेऊ नका माझ्या कार्यक्रमाला या पुण्याला जायचंय तरी ते या ठिकाणी आले आशिषजी ना मी नेणार होतो घरी मॅडमने बांधलेलं घर बघायला आणि काजूची भाजी घालायला काजू मुंबईत पाठवा आणि त्याला वेळ नाही तर मी या दोन्ही मंत्र्यांच आहेत आणि आशिषजी पण मुंबईचे पालकमंत्री आहेत पालक म्हणजे दोन माझे पालकमंत्री इथे बसलेले आहेत त्यांचं स्वागत करतो माझ्या दादा हिंदा ते आमचे अप्पा विकास कामाला सुरवात केली हे दादा गोपटे आलेले आहेत त्यामुळे आमचा मूळ पुरुष आमच्या अतुल काळसेकर हे पुस्तक या जिल्ह्याचे मूळ पुरुष स्वागत करतो इतर मान्यवर कमलाकर दळवी मुंबई वरून मला फोन आला की मी आशिषेला घेऊन येतोय तर कमलाकर दळवी हे मुंबईचे माझे सहकार्य बघेल ना आपण हा विशेष कार्यक्रम काल कार्यक्रमात मिरवणूक काढली होती सर्वजण या ठिकाणी आले आणि चांगला कार्यक्रम झाला आज तुम्ही हल्ला हे सुद्धा सुहागाम म्हणजे अशा प्रकारचा तुमच्या दोघांच्या मुंबईचे अशोक कांबळे खास देवरुप म्हणून आले ते एका लग्नाला आले होते आणि विशेषकर भारतीय जनता पार्टीची सर्व ती त्यालाही मी ना ले ले ले। यांनी परवापासून या ठिकाणी प्रसिद्धी दिलेली आहे आशिषी तुमचे आणि नेतेजीचे सिंधुदुर्ग आणि लागले तुमच्या सरकारचे पण आणि आजचा कार्यक्रम शासनाच्या वतीने आशिषीने दिलेला आहे जो जर काय आपण हजार दोन हजार घेऊन पण जो कार्यक्रम पाहू शकत नाही असा कार्यक्रम आशिषजीने दिलेला आहे मी त्यांचा अधिक वेळ नाही तुमच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये सर्व तालुका पंचायती जिल्हा परिषद आणायची आणि आशिषजी तुम्हालाही प्रार्थना करतो की मुंबईमध्ये तुमच्या नेतृत्वाखाली मुंबईचा महापौर आपल्याला हा कार्यक्रम गावातच होत आहे उद्या आम्ही भोजनदार कार्यक्रम ठेवला आहे गावाला ते आमचे चौदेश्वर देवस्थानचे जे पदाधिकारी आहेत ते म्हणाले हे भोजनदार आम्ही करतो त्यामुळे चौकेश्वरीच्या देवळामध्ये सर्व या ठिकाणी होणार आहे सर्व गावातील महिलांची स्पर्धा आहे या ठिकाणी इतर कार्यक्रम होतील त्यामध्ये सहभागी जी आशिषी भेटतील तेव्हा त्यांना मी सविस्तर सांगेल पन्नास वर्षाचा हा कार्यकाल आणि माझं सद्भाग्य असं आहे की पन्नास वर्षापूर्वी मी अध्यक्ष होतो माझ्या हे झालं आणि पन्नास वर्षानंतर हे बुद्ध व्या स्थापन करण्याची किंवा पुनर्बांधणी करण्याची संधी मला भाग्य मिळालं त्या मी बद्दल भगवंत चर्वी प्रार्थना करतो आणि यांना हे आपले जे शिळे गावातील देव आहे यांच्या वतीने त्यांना आशीर्वाद देतो आणि आशिष शेलार लगेच गोव्याला जायचं असल्यामुळे आमचे मित्र आणि नेते सन्माननीय नितेश राणेजी ज्यांच्या खास आग्रहामुळे मी या ठिकाणी आलो माझ्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये सुद्धा ज्यांचं स्थान मी अतिशय कुटुंबातील एका वरिष्ठ व्यक्ती व्यक्तीसारखाच नेहमी ठेवतो देतो असे आमचे माजी मंत्री भाई इतरजी या ठिकाणी उपस्थित माननीय दादा इरादे माझे आमदार अजितजी गोपटे आमचे मित्र आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भाजपचे नेते अतुल गाडसेकर मुंबईहून माझ्याबरोबर आलेले आमचे कमलाकर दळवी या ठिकाणी आमच्या सरपंच काही सर्वच उपस्थित बंधू भगिनी आणि माता आज बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने आपण सगळेच जण या बुद्ध विहाराच्या नूतनीकरणाचं उद्घाटन आणि बरोबरीने सांस्कृतिक कार्यक्रम आणि दोन दिवस सतत विविध कार्यक्रमांची रेलचेल या भागामध्ये भाई आपल्या पुढाकाराने आणि गावकऱ्यांच्या पुढाकाराने होते याचा मला अतिशय आनंद आहे ज्या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांचं नाव आपण घेतलं की स्वाभाविक दया क्षमा शांती या सगळ्या गोष्टींचा उल्लेख आपल्या वर्तणुकीतच होतो इतकी मोठी ताकद भगवान गौतम बुद्धांनी दिलेल्या शिकवणीतून आहे तो काळ ज्या वेळेला आणि राजक्री या आनंदात राजपुत्र म्हणून जीवन जगता येईल किंवा जगण्याची पद्धत होती त्या काळातही समाधान आणि शांतीच्या स्मृदामध्ये जो जे महानुभाव जी, महानु जी विभूती त्या ठिकाणी जगाला ज्ञान द्यायला निघाली भगवान गौतम बुद्धांच्या रूपानं आपण सगळे जाणतो सुख म्हणजेच समाधान आहे असं नाही सुखाच्या सगळ्याच गोष्टींमध्ये समाधान मिळत असं नाही मग समाधान नावाची व्यवस्था मनाची आहे आणि मनाच्या जर समाधानाच्या व्यवस्थेत जायचं असेल तर आपल्याला आत्मचिंतन करायला लागेल आत्मबोध घ्यायला लागेल आपल्यामध्ये झाकावं लागेल आणि ही शिकवण याच्या आधारावर जो पंत जो मार्ग जो धर्म निघाला तो भगवान गौतम बुद्धांचा आज जगाला दिशा देणार आहे आणि म्हणून मी त्यांच्या चरणी अभिवादन करतो आणि विशेष रूपाने या ठिकाणी भाई तुम्हाचं अभिनंदन करतो की पन्नास वर्षापूर्वी जी वास्तू आपण आपल्या नेतृत्वात उभी केली त्याचं नूतनीकरण करण्याची सुद्धा संधी आपल्याला मिळाली यापेक्षा मोठ सत्कारमध्ये काय असेल मला याचाही आनंद आहे की माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजीनी जी टीम निवडली जे मंत्रिमंडळ निवडलं एकनाथजी अजितदादा पवार यांच्या सहकार्याने त्यामध्ये जेवढे कॅबिनेट मंत्री आहेत मी सुद्धा कॅबिनेट मंत्री आहे पण सर्व कॅबिनेट मंत्र्यांमध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनंतर सगळ्यात धडाडीने काम करणारा कोणी कॅबिनेट मंत्री असेल तर तो राणेसाहेबांच्या सांगायचं आज सतत पायाला फिक्री सतत प्रत्येक तालुका गाव काम आज तरी घेतलेला निर्णय आमच्या मच्छीमार बंधूंसाठी इतका महत्वपूर्ण आहे की शेतीचा दर्जा आमच्या कोळी मच्छीमारी करणारा मानवा म्हणला त्यांचं नुकसान भरपाई सरकार करेल वादळ झालं भरपाई सरकार करेल बोटीला लागली पिजा झाली सरकार त्याला मदत करेल आणि बरोबरीने जसं पिकाचं नुकसान होत तस त्या मत्स्य बीजाचं किंवा माश्यांचं तर त्याच्या बाबतीत सुद्धा पीक कर्ज विमा त्या ठिकाणी एवढं मोठं कार्य हे राणे साहेबांनी त्या ठिकाणी केलं आज या गोष्टीचाही उल्लेख केला पाहिजे तर आपण बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने एकत्र आलो भगवान गौतम बुद्धाने जगाला जो मार्ग दाखवला तो ज्या भाषेत ती पाली भाषा आणि त्या पाली भाषेचा उल्लेख इतिहासात होतो रोज आपल्या वंदनेमध्ये पण होत असतो आणि ती पाली भाषा हा जगाच्या नकाशावर अभिजात भाषा म्हणून माननीय नरेंद्र मोदीजींनी त्याला मान्यता दिली वर्षानुवर्ष अपेक्षित हो असलेले कार्य आपण पूर्ण करू शकलो आहे आणि म्हणून भाईनी मला सांगितलं की या ठिकाणी आज माझ्या गावात मोठा कार्यक्रम होतोय त्यावेळेला अजित राव मी म्हटलं या ठिकाणी जागर संविधानाचा आणि आपण संविधानाची पंच्याहत्तर वर्ष सुद्धा साजरी करतो आणि म्हणून तो कार्यक्रम आमचा सांस्कृतिक विभाग देईल आणि तो कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी होणार आहे मला या ठिकाणी येऊन पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना भेटता आलं बोलता आलं याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो आई तुम्ही आज मला बोलवलं पण मला आज वहिनींची सजा कारण वहिनी मी एकत्र काम केलंय वहिनी नगरसेविका मी नगरसेविका म्हणून माझ्यावर मातृवत प्रेम वहिनी केलंय आज तुम्ही मला सगळ्यांसमोर सांगितलं म्हणून म्हणतोय तुम्ही म्हणालात वर घरामध्ये काजूची भाजी केली आहे आणि माझी बहिणी असली तर तिने कोलंबी पुलाव केला असता अशी माझ्या आठवण राहत नाही आणि म्हणून पुन्हा एकदा गौतम बुद्धांच्या मी अभिवादन करून आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मला बोलवल्याबद्दल धन्यवाद व्यक्त करून तिथे थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय हिंद आणि मला जाण्याची परवानगी राणे साहेबांबद्दल

पावन दिवसाच्या निमित्ताने आज आपल्या मौज बौद्ध विकास मंडळ मुंबई बौद्ध विहाराच्या सुवर्ण महोत्सवाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आता त्यांनी मार्गदर्शक असे आपले विचार मांडले हे सन्मान्य आमचे नेते सन्मान्य आमदार माझे आमदार सन्मान्य गेकर साहेब त्यांनी मार्गदर्शन करून ते गोव्याच्या दिशेने गेलेले आहेत हे विधिमंडळातले माधीमंडळातले आणि मंत्रिमंडळातले माझे ज्येष्ठ सहकारी सन्मान्य आशिष शेलार साहेब माझे आमदार सन्मान्य अजित गोपेजी सन्मान्य दादा इदार, हिदायत दिदाजी भारतीय जनता पक्षाचे आमचे ह्या मंडळाचे अध्यक्ष नारकर देवगड मंडळाचे अध्यक्ष हो सगळ्यांच नाव घेणार नाही माहिती बाजूच्या आमच्या देवगड मंडळाचे अध्यक्ष सन्मान्य राजा भुजबळ या गावाचे गावाच्या प्रथम नागरिक गिरकर मॅडम आमचे तारकरजी उपस्थित असलेले अमोल तेलीजी हरी बगताजीजी आमचे संजय भुंगेजीजी मंचार उपस्थित असलेले आमच्या भारतीय जनता पक्षाचे सर्व प्रमुख मान्यवर सन्मान्य उपस्थित असलेले दोन्ही मान्यवर उपस्थित असलेले गावातले सर्व वडीलधारी म्हणजे बंधू भगिनीनं आणि सर्व तरुण मित्रांनो तसेच आमचे पत्रकार मित्र आज बौद्ध पौर्णिमाच्या निमित्ताने सन्मान्य भाई गिरकर साहेबांच्या नेतृत्वाखाली अतिशय महत्वाचा असा विहाराचा महोत्सव आज इथे आयोजित केला गेलेला आहे सर्वप्रथम या भागाचा आमदार आणि या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी सन्मान्य भाई गिरकरजींचा मी आभार मानेन की त्यांनी पुढाकार घेतला नेतृत्व केलं आणि अतिशय असा महत्वाचा कार्यक्रम आमच्या सिंधुदुर्गात आमच्या गिरियेत आमच्या देवगड मध्ये घेतलाय यासाठी भाई गिरकर साहेबांचा मनापासून आभार पूर्ण परिसर आम्ही पाणी केले मी आणि आशिष साहेबांनी दर्शन ही घेतलं आमच्या तारकर साहेबांनी तयार केलेलं अतिशय चांगलं ते विरोध ही पाहिलं आणि आमच्या गिरियेला देवगडला महत्व वाढेल अशा पद्धतीचा हा कार्यक्रम आज भाई गिरकर साहेबांच्या नेतृत्वात आज झालेला आहे तस म्हटलं तर दोन कार्यक्रम हे आमच्या जिल्ह्यासाठी ह्या दोन दिवसात फार महत्वाचे झालेला आहे काल राजकोट मध्ये महाराष्ट्रातला छत्रपती शिवरायांचा सर्वात उंच पुतळा हा आमच्या <धिया> राजकोट मालवण सिंधुदुर्ग आग मध्ये त्यानंतर आज हा बौद्ध व्य कार्यक्रमामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अस्तित्व पण इथे आणणं आणि आम्हाला दर्शन घेण्याची जी संधी उपलब्ध केली याहीसाठी मी खरंच मान्यवरांचे आम्ही आभार मानले यासाठी आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक वेगळं महत्व आज महाराष्ट्र समोर आणि सगळ्यांच्या समोर आलेला आलेलं आहे एक खरं आहे आमच्या भाई गेलकर साहेबांनी दोन महिन्या अगोदरच मला सांगितलं की नितेश या कार्यक्रमातला यायचं आहे आणि म्हणून जेव्हा एवढ्या ज्येष्ठ नेत्यांनी एवढा अधिकारवाने मला काही सांगितलं तर मी आज दिशेने न जाता इथून तुन मला पुण्याला जायचं आहे पण साहेबांनी दिलेला आदेश हा पाळण हा एक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून माझं कर्तव्य स्वीकारून मी आज इथे आलेला भाई गिरकर साहेबांचं नेहमीच गिरकर कुटुंबाचं नेहमीच माझ्यावर प्रेम राहिलेला माझ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये दोन हजार एकोणीस असेल आणि चौदा असेल दोन्ही निवडणुकीमध्ये गिरकर साहेबांनी नि आपल्या या भागातली जेवढ्या बैठक आहे निवडणुकीच्या निमित्ताने या सगळ्या गिरकर साहेबांच्या घरीच होतात आणि तिथूनच आशीर्वाद घेऊन मी पुढे या निमित्ताने जातो आणि म्हणून एक चांगलं आपुलकीचं नातं गिरकर साहेबांनी आमच्या डोक्यावर नेहमी ठेवलेला आहे याही पुढे मी त्यांना विश्वास देतो या भागाचा आमदार म्हणून आणि या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून तरी कुठल्याही अपेक्षा ज्या व्यक्त केलेल्या आहेत ज्या ज्या गोष्टी आम्हाला सांगतील त्या सगळ्या गोष्टी पूर्ण होतील हा विश्वासही त्यांना या निमित्ताने मी देतो आहे त्यांनी एक अतिशय महत्वाचा विषय रोजगार निर्मितीच्या निमित्ताने काढलेला आहे कारण कोणीही उद्योग मंत्री आपले जाईल उदय सामंत असले तरी या भागाचा पालकमंत्री आणि मत्स्य विकास मंत्री आहे हे आपण विसरता कामा आणि लवकरच एक प्रस्ताव जो ड्रायफोटचा प्रस्ताव होता इथे अगोदर एक बंदर साठी बंदरेसाठी तीन हजार एकरची एक्विशन झालेली ती आता आम्ही संबंधित न्यायालयाला बोलून त्यांच्याकडून काढून घेऊ म्हणजे न्यायालयाची परवानगी घेऊन त्यांच्याकडून मागून आम्ही मंत्रालय माझ्या मंत्रालयाच्या माध्यमातून तिथे एक सुसज्ज बंदर बनवण्याच्या दिशेने आम्ही पावलं टाकतो आहे कुठेही कोण जात नाही तर आता आमचा विजयदुर्ग भाग आमचा देवघर तालुका हा काय विकासाकडून वंचित राहणार नाही याची तुम्ही बिलकुल चिंता करू नका आमच्या मुलांना या देवघर मध्ये राहून या विजयदुर्ग मध्ये राहून त्यांच्या आई वडिलांकडे राहून हक्काचे दर्जेदार नोकऱ्या मिळवून देण्याची जबाबदारी हे पालकमंत्री आणि मंत्री म्हणून माझी असेल हा विश्वास तुम्हाला मी देतो आपण एक गणपतीच्या काळात तुम्हाला सांगून ठेवतो गणपतीच्या इकडे आपण एक मोठी एम टू एम नावाची एक सर्विस चालू करतोय जेणेकरून आपण माझगाव टू मालवण आणि माझगाव टू विजयदूर आपण साडेचार तासामध्ये आपण इथपर्यंत गणपतीच्या अगोदर इथे पोचण्याची आमची पुरी यंत्रणा लागलेली आहे गाडी आपण मध्ये टाकायची आणि थेट विजयपूर मध्ये गाडी टा काढायची आणि गावभर आपल्या गणपतीसाठी फिरायचं दर्शन घ्यायचं आणि परत मुंबईकडे जायचं असेल तर परत त्या रोरोमध्ये आपली गाडी टाकायची आणि मुंबईकडे परत साडेचार पाच तासामध्ये जायची आता ती मोठी बोट पंचवीस मेला आपल्या मुंबईकडे येत एकदा फडणवीस साहेबांच्या हाती ते उद्घाटन झाल्यानंतर आपण गणपतीच्या अगोदर ती बोट आपल्या सगळ्यांच्या सेवेसाठी आपण इथे आणणार <स्था> म्हणजे आता तिकीट काढण्याचा त्रास नाही रस्त्यावरून चालण्याचा त्रास नाही डायरेक्ट बोट पाण्यामध्ये टाकायची बाहेर काढायचे आणि गावाकडे जायचं एवढा सोप मार्ग आमचं महायुतीचं सरकार तुमच्या सगळ्यांसाठी कारण इथे मुंबईचे खूप टाकमाने आले त्यांच्यासाठी सांगतो उघडत खड्ड्याची तक्रार देता कामा नये ट्रेनची तिकीटची तक्रार देता कामा नये स्वतःची गाडी फिरायचं दर्शन घ्यायचं आणि परत साडेचार पाच तासामध्ये माझगावला उतरायचं ता। अशा पद्धतीचं नियोजन आपल्या सरकारने केलं म्हणून पाच वर्ष आहेत पाच वर्षामध्ये वर्षा निरकर साहेबांनी विश्वास देतो या पूर्ण भागाचा चेहरा मोहरा बदलण्याची जबाबदारी ही माझी असेल हा विश्वास तुम्हाला मी आजपूर्वी आणि म्हणून परत एकदा आपण एक महत्वाचा असा एक कार्यक्रम गौतम बुद्धांनी जे काय आपल्याला मानवतेचा संदेश दिला तो धागा पकडून आज प्रत्येकाचा विकास करणं समाजाच्या शेवटच्या घटकाचा विचार व्यक्तीचा विकास करणं याच मार्गावर आमच्यासारखे असंख्य अनुवयी मार्गावर आम्ही चालतोय आणि म्हणून आता त्या पूर्ण आमच्या विभागाने आतापर्यंत आम्हाला प्रेम आणि आशीर्वाद दिला उभे राहिले भारतीय जनता पक्षावर प्रेम करणारी जनता आहे हे वारंवार त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेलं आहे म्हणून तुमचा विकास तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक समृद्धी आणणं हे आता आमचं कर्तव्य स्वीकारून आम्ही महायुतीचं सरकार आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही रोज काम करतोय आणि तुम्हाला विश्वास देतो या पुढच्या पाच वर्षामध्ये बघा सरकारच्या पहिल्या शंभर दिवसामध्ये आम्ही मत्स्याला शेतीचा दर्जा देऊन निर्णय घेतला आणि आम्ही त्या मार्गावर चाललो आता प्रत्येक फायदा जसा आमच्या आशिष शेलार साहेबांनी उल्लेख केला प्रत्येक फायदा जो शेतकऱ्यांना आतापर्यंत भेटत होता आता आमची कुठलीही बोट जेव्हा वादळामुळे त्याचं नुकसान व्हायचं माझ्याकडे येते की ते आम्हाला चांगला की चांगली नुकसान भरपाई द्या आम्हाला थोडा कुठल्या निर्णयामध्ये तो विषय बसवायचा हा आम्हाला कळाचा नाही आता शेतीचा दर्जा दिल्यानंतर जेवढा चांगला जो, जो फायदा आपण आतापर्यंत शेतकरी बांधवांना देत होतो तसा तसा, तसा फायदा आमच्या मच्छीमार बांधवांना आम्ही आता देऊ शकू जेवढा फायदा तो एवढा महत्वाचा पूर्ण ना निर्णय आहे म्हणून फक्त शंभर दिवसामध्ये अगर हे सरकार एवढे महत्वाचे धोरणात्मक निर्णय घेऊ शकतात विचार करा पाच वर्ष काढायचे आहेत अन्य निवडणूक आहेत तुम्ही निश्चय करायला पाहिजे भाई गिरकर साहेब आहेत मी आहे आमच्या अजित गोप्टे साहेब आहेत आमचे दादाई दादी जे सगळे आम्ही सगळे जातो ते सदैव तुमच्या सेवेसाठी तत्पर आहोत आजो आजूबाजूचे जे काही पक्ष आपल्याला दिसतात ते फक्त निवडणुकी पुरतेच आमच्याबद्दल काहीतरी तरी आण तर म्हणून तुमच्याकडे येतात निवडणूक गेली तर लावून जाऊन शोधाला पण तरी आमच्या या भागात त्या लोकांना औषधपेक्षाही जास्त मत मिळणार की असं तेवढे आम्हाला लोकांना इथे आलेले आम्हाला तरी कळत नाही तेवढं नेमकं इथे इथे एवढं काय वेगळं करतात ते आमच्या ह्या काही भागातलं मतदान तिथे ह्या निमित्ताने होत पाच वर्षामध्ये आम्हीच असतो तेव्हा दुसरं कोण येत नाही पण म्हणून आपल्याला वारंवार करून द्यायला लागते की जे लोक सदैव सेवेसाठी तत्पर असतात जो पक्ष काही स्वतःचा का विचार न करता आपल्यासाठी सातत्याने आपल्यासाठी काम करत असतो त्याच लोकांच्या बाजूने आशीर्वाद देणं हे आपल्या सगळ्यांचं काम आहे ही प्रेरणा गौतम बुद्धांनी आपल्या सगळ्या जणांना दिलेली आहे आणि म्हणून या कार्यक्रमाचा बोध ठेवून आपणही त्या सगळे त्या मार्गावर आपण चालू त्या प्रेरणा घेऊन जोर चालू एवढीच अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करतो मी परत एकदा गिरकर साहेबांचा मनापासून आभार मानतो की तुम्ही आम्हाला इथे बोलवलात एवढा आदर सन्मान दिलात फक्त आता ह्यानंतर पुण्याच्या मध्ये बांधाचा एक फ्लायवर टोकिंग करायची आहे